काय आव्हान करणार आहे समाजाला भाऊ तुम्ही?
वीस मे, येणाऱ्या वीस मेला एक प्रचंड मोठा मोर्चा अनुसूचित जातीतल्या सकल मातंग समाज यासहित ज्या ज्या जाती उपेक्षित आहेत, शोषित आहेत, ज्यांना संविधानिक अधिकार असून संविधानातली आरक्षणाची तरतूद असून सुद्धा या आरक्षणाचा नीटनेटका लाभ न मिळाल्याने त्यांच्यावर जी वेळ जी आलेली आहे यामध्ये बदल व्हावा आणि आम्हाला आरक्षणाचा नीटनेटका लाभ मिळण्यासाठी, व्यवस्थितपणे आमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी या आरक्षणाचं वर्गीकरण व्हावं अशी भावना घेऊन आम्ही मोठ्या ताकदीनं महाराष्ट्रातले सगळे लोक प्रचंड मोठ्या ताकदीनं वीस मेला मुंबईच्या आझाद मैदानामध्ये जातोय. या आंदोलनाच्या माध्यमातून आमची ही मागणी असेल की या आरक्षणाचं अबकड वर्गीकरण झालं पाहिजे. लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आणि शैक्षणिक, बौद्धिक, आर्थिक मागासलेपणाच्या आधारावर हे आरक्षण त्यांना मिळालं पाहिजे. दुसरी मागणी आहे की अण्णाभाऊ साठे महामंडळाच्या माध्यमातून, आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून लोकांना कर्ज वाटप होतंय, पण हे कर्ज घेत असताना त्याचा सिबिल बँकेमार्फत तपासला जातो. आणि मला असं म्हणायचं की ज्याचा बँकेमध्ये सिबिल आहे, ज्याचा सिबिल बँकेमध्ये चांगला आहे, ज्याला खूप चांगले स्कोअर गुण आहेत त्याचे बँकेमध्ये, तर तो गरीबच कसा होऊ शकतो? आणि म्हणून ही अट जी बँकेनं घातलेली ही रद्द व्हावी. नोकरदार वर्गाला त्या ठिकाणी जामीनदार बनवलं जातं, ती अट रद्द व्हावी. गायरान जमिनीचा जो इश्यू आहे मोठ्या प्रमाणामध्ये, काल एक बीडला भयंकर प्रकरण घडलं, तर गायरान जमिनी जे जे बांधव कसून खात आहेत गेल्या अनेक वर्षापासून, चाळीस वर्षापासून, त्यांच्या नावावर ती गायरान जमीन व्हावी. आणि जाती अत्याचाराचं प्रमाण राज्यामध्ये आणि देशामध्ये आपण पाहत असाल की महाराष्ट्रात अलीकडं मातंग समाजाला टार्गेट केलं जात आहे आणि याची मूळ कारणं शोधल्यास या समाजामध्ये होत असलेला उद्रेक, या समाजामध्ये होत असलेला बदल, या समाजामध्ये महापुरुषांची रुजलेली विचारधारा आणि त्याच्यातून त्यांचं होणारं या व्यवस्थेविरुद्धचं बंड हे इथल्या प्रस्थापित गावगाड्यातल्या, गावकोसाबाहेरच्या झोपडपट्टीच्या राहणाऱ्या लोकांना मान्य नाही. आणि म्हणून हे लोक जे पूर्वी आमच्या चौकटीत येत होते, पूर्वी आमच्या दारावर येत होते, आज ही लोक शिकायला लागलेत, पुढे यायला लागलेत, नीटनेटकं बोलायला लागलेत. ही गोष्ट न पचणाऱ्या काही विकृत जातीवादी मा मातंग समाजाला टार्गेट करताना दिसत आहेत. तर हा जाती अत्याचार थांबवण्यासाठी कठोरातली कठोर शिक्षा, त्या शिक्षेची तरतूद महाराष्ट्र आणि देशाच्या गव्हर्नमेंटनं अॅट्रॉसिटी ॲक्ट कायदा तर आहेच, पण तो अजून कडक त्याची अंमलबजावणी व्हावी अशा मागण्यांसह आम्ही मुंबईच्या आझाद मैदानामध्ये जातो.
कुठल्या कुठल्या जाती येणार आहेत, कुठल्या पोट जाती?
यामध्ये आत्ताच आम्हाला लातूरच्या राज्यस्तरीय बैठकीमध्ये मातंग आणि इतर त्याच्यामध्ये जे पोट जाती आहे त्यापैकी मांगारोडी समाज सुद्धा याच्यामध्ये सहभागी होणार आहे. चर्मकार समाज याच्यामध्ये सहभाग होणार आहे. याच्यामध्ये ढोर होलार समाजाचे लोक स्वतः उपस्थित राहणार आहेत. आणि महत्त्वाचं की लातूर जिल्ह्याच्या मराठा समाजाच्या वतीनं आम्हाला आत्ताच एक पाठिंब्याचं पत्र संबंधित मराठा समाजाच्या क्रांती मोर्चाच्या पदाधिकाऱ्याने आम्हाला ते सोपवलं आणि याचा निश्चित आम्हाला फायदा होईल. शासन याची दखल घेईल आणि आम्हाला न्याय मिळेल अशी अपेक्षेसह आम्ही हा मोर्चा घेऊन वीस मेला जातो.
काय स्वरूप असणार आहे मोर्चाचं?
हा मोर्चा मुंबईच्या आझाद मैदानामध्ये अकरा वाजता सुरू होईल. महाराष्ट्रातल्या प्रत्येक खेड्यातले लोक त्यांना मिळेल त्या साधनाने, मिळेल त्या सुविधेने हळूहळू मुंबईच्या दिशेनं जातील. मुंबईमध्ये अनेकांनी, समाजातल्या अनेक लोकांनी त्यांची सगळ्यांची व्यवस्था केलेली, कुणी नाश्त्याची कुणी पाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि त्या ठिकाणी सगळ्यांना सोयीस्कर अशी व्यवस्था करण्यात येईल असं एक स्वरूप असेल. यामध्ये संबंधित गव्हर्नमेंटमधला शासनाचा एखादा मोठा मंत्री या मोर्चाला व्हिजिट करेल. वेळ पडल्यास आमची भेट माननीय मुख्यमंत्री महोदयांसोबत होऊ शकते. अशा सगळ्या या मोर्चाचं स्वरूप आमच्या आहे.